सोलापूर शहरात रविवारी सायंकाळी पावसाने जोरदार बॅटिंग केली. सकल भागात पाण्याचा निचरा न झाल्याने घराघरात पावसाचे आणि गटारीचे घाण पाणी शिरले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आहे. मोदींचा शपथविधी सोहळा पाहण्यासाठी सोलापुरात सायंकाळी अनेक नागरिक टीव्ही समोर बसले होते. पावसाने हा सोहळा पाहू दिला नाही. रविवारी सायंकाळी धुवाधार पावसाने जोरदार हजेरी लावली. नई जिंदगी परिसरात असलेल्या आनंदनगर भाग एक मधील अनेक घरात पावसाचे पाणी शिरले. संसारोपयोगी साहित्याचे नुकसान झाले आहे. आनंदनगर भाग एक मधील मेहबूब नदाफ या ज्येष्ठ नागरिकांनी माहिती देताना सांगितले, मला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथविधी सोहळा पाहायचा होता. सकाळपासून वाट पाहत बसलो होतो, परंतु हा सोहळा पाहणे माझ्या नशिबात नव्हते. पावसाचे आणि रस्त्यावरील घाण पाणी माझ्या घरात शिरले, अशी खंत ज्येष्ठ नागरिक मेहबूब नदाफ यांनी व्यक्त केली.
मी मेहबूब नदाफ आनंदनगर एकमध्ये राहतो आहे. मग सध्याला पावसाचा हे चालू आहे. आता तीन चार वर्षापासून मी इथल्या वार्डातला म्हणजे काय अडचणी आहेत काय नाही, मग आधी काय तुम्ही सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि वार्ड मेंबर या सगळ्यांना कॉ कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि प्रत्येकाला अडचण सांगितलेलं आहे. कोणी इथं लक्ष देत नाही, कोणी काय करत नाही. आणि दहा वेळा सांगून सुद्धा एकदा हे फक्त इमानदारीचं म्हणलं तर इंगळे साहेब म्हणून होते, त्यांनी त्यांनी त्यांचं प्रमोशन देऊन काय बदली केली गेली. फक्त तो एक माणूस होता फक्त. आणि त्याच्यानंतर बाकीचे जेवढे जे साहेब आहेत कॉन्टॅक्ट केले ते कधीच काम केलेलं नाही, कधी लक्ष दिलेलं नाही आमच्या इथं वार्डात. आणि दुनियाचं पा पाण्याचा त्रास आहे, पाणी प्रत्येक घरामध्ये पाणी घुसतं आहे पा हे आल्यानंतर. आणि इथं काय करायचं ते कुठली सुविधा नाही आहे. पाण्याचं तर बोंबच आहे सर्व. मग आता आम्ही वा कोणाला त्याचं हे जाब विचारायचा? हा, हे मला शासनाने हे करायचं आहे. आणि आज खरं म्हणजे मला मोदीचं त्यांचं हे शपथविधीचं मला ऐकायचं होतं, बघायचं होतं, पण मला ते सुद्धा मिळालं नाही. मी आता तिसऱ्यांदा मोदी साहेब आलेत, त्यांनी पंतप्रधान झालेत, पण त्यांच्या सोहळ्याचं मला बघायचं होतं, पण मला ते सुद्धा प- मी त्याचं हे करू शकलो नाही. मग आज हे कोणाला मी माझे ते पावसामुळे हे झालं आणि घरात पाणी शिरलं आणि सर्व. आणि मी ज्येष्ठ नागरिक आहे आणि घरात कोणीच नाहीत, सर्वजण बाहेर आहेत आणि मी एकटा आता पाणी आलं, घरात पाणी शिरलं तर मी काय करणार सांगा?
नाव सांगा तुमचं.
आमचं नाव गंगाबाई वडगेरी.
हा, काय झालं तुमच्या इथं आता पाणीचं पावसामुळे?
हा, घरात पावसाचं पाणी घुसलं, काय करावं आता? खायला नाही, पियाला नाही, सर्व आले.
कधी?
आज आठ दिवस झाले पावसापासून हेच त्रास चाललाय. काय करावं? कोण लक्षच देत नाही, काय नाही, बघत नाही काय.
मेरा नाम दस्तगीर रियाज शेख है. इतना सब पूरे एरिया का घान पानी इधर पे आया है. पूरा बकेट बकेट से उठा के बाहर फेंकना पड़ रहा है. पूरा पूरा घर में घान पानी, पूरे पकाने की चीज पूरे घान पानी में जा चुकी है. अब खा के ब- बैठने नहीं आ रहा है, अब सोने सोने जमेगा नहीं आपका.
काय झालं तुमच्या इथं? अ, किती पाऊस आला आणि तुम्ही कसं पाणी रोखण्याचा प्रयत्न केला?
माझं नाव गफूर शेख आहे.
आणखीन आता साडेपाच वाजल्यापासून पाऊस चालू झालेला आहे. तेव्हापासनं थोडं जास्तच पाऊस झाला, त्यामुळं गटारीचं रोडवरचं पाणी सर्व घरात आलेलं आहे. आणखीन सर्व घरगुती सामान सर्व भिजलेलं आहे. अजून आता संध्याकाळी स्वयंपाक करायचं म्हणल्यावर सर्व प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहेत. एक दोन वेळा नगरसेवकाला पण सांगितलेलं होतं, त्यांनी करतो म्हणले होते, तरी पण अजून काय बघितले नाही.
कुठले नगर सर?
हां,
नगरसेवकाचं नाव वगैरे काय?
नगरसेवकाचं नाव नगरसेवक रियाज हुंडेकरी,
नाही.
अझर हुंडेकरी. आता लहान मुलाला का पलंगावरती झोपवला पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. आता ह्या पाण्यामुळं दुर्गंधी तर भरपूर येत आहे, परत विंचू साप वगैरे येण्याची पण भीती आहे. त्यामुळं पलंगावर किंवा बाहेर कुठं तर सूर्यप्रकाशामध्ये बसण्याची वेळ सध्या तर आमच्यावर आलेली आहे.
अ, मी चिंतामणी अडमेली, आनंदनगर एकमधून बोलतोय. आता मी शपथविधी बघायला बसलेलो होतो, पण का पाऊस एवढा जोरात होता आणि आमच्या इथे काही लोकांच्या निष्काळजीपणामुळे म्हणजे अ, पुढे ब्लॉकेज केलेला आहे. त्यामुळे पाणी एवढं भरलेलं आहे की आमच्या घरामध्ये आणि जेणेकरून इथे सहा ते सात लोकांच्या घरामध्ये पूर्ण पाणी शिरलेलं आहे. पूर्ण रूम्समध्ये सगळ्या ऑलमोस्ट सगळ्या सगळीकडे पाणी भरलेलं आहे. इथे कोणी नगरसेवक नाही आहे, कोणी लक्ष पण देत नाही, कोणाला सांगितलं तरी कोणताही ॲक्शन घेतले जात नाही आहे. आणि आता सध्याला तर बी बी जे पीची सरकार आहे, पण ज- जेणेकरून इथे सगळीकडे अ, म्हणजे खालच्या लेवलला पण हे कामं व्यवस्थित झाली पाहिजे, सगळीकडे लक्ष दिले पाहिजे आणि हे जे अ, छोटे छोटे प्रॉब्लेम्स आहेत हे इथे पण त्यांनी लक्ष दिले पाहिजे. असे प्रॉब्लेम्स पुढे जाऊन खूप म्हणजे आता सध्याला तरी एवढी परिस्थिती बिकट आहे, पुढे जाऊनही हे असे खूप प्रॉब्लेम होऊ शकतात.